मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागचे 2 दिवस एक आपल्या देशाचे पंतप्रधान Narendra Modi हे अमेरिकेच्या दौऱ्यावर होते आणि ट्रम्प हे प्रेसिडेंट पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच मोदी आणि ट्रम्प याची मीटिंग होणार होती आणि आता सक्सेसफुली ही मीटिंग कंप्लीट झालेली आहे आणि जवळपास सगळेच निर्णय ज्या प्रकारे घेण्यात आलेले आहेत, म्हणजे बांगलादेशविषयी असोत, पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये जे इस्लामिक Terrorism वाढतंय त्याला कंट्रोल करण्याची पूर्ण जबाबदारी मी पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर सोपवतोय, अशा प्रकारचे आश्वासन आणि वक्तव्यसुद्धा ट्रम्प यांनी केलेलं आहे. ट्रेडविषयी निर्णय असोत हे सुद्धा सक्सेसफुली कंप्लीट झालेले आहेत, घेण्यात आलेले आहेत आणि याविषयी बरीच चर्चा आतापर्यंत अनेक यूट्यूब चॅनल्सवर आणि मीडिया चॅनल्सवर झालेले आहेत. पण मित्रांनो, या मीटिंगमध्ये एक निर्णय जो एक महत्त्वाचा घेण्यात आला आहे त्याच्यावर खूप कमी चर्चा झाली आहे आणि म्हणजे याच्यावर लोकांनी चर्चा केलीच नाही आहे. जो मुंबईत 26/11ला जो एक कसाबनं अटॅक केलेला होता, ज्या अटॅकचा मास्टरमाइंड Tahawwur Rana, जो की अमेरिकन FBIच्या कस्टडीमध्ये होता, ज्याला जवळपास 2009मध्ये FBIने अटक केलेलं होतं, त्याला भारताच्या कस्टडीमध्ये सोपवण्यात यावं किंवा भारतामध्ये डिपोर्ट करण्यात यावं हे भारत तेव्हापासूनच अमेरिकेला रिक्वेस्ट करत होता आणि असं आश्वासन हे Donald Trump यांनी आता पंतप्रधान Narendra Modi हे अमेरिकेच्या व्हिजिटवर असताना केलेलं आहे. त्यांच्यासमोरच त्यांनी म्हटलं की Tahawwur Rana याला लवकरच अमेरिका जी आहे, अमेरिकन सरकार ही भारत सरकारला हँडओव्हर करेल आणि पुढची इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी त्याची कस्टडी ही भारताला देण्यात येईल. याचा निर्णय खरा तर 25 जानेवारीला 2025ला झालेला होता, पण अमेरिकन सरकार ही बायडनच्या अजूनही कंट्रोलमध्ये होती आणि ट्रम्प हे ह्याच्यावर कधी निर्णय घेतील यावर एक पक्क्या प्रकारे सांगण्यात येत नव्हतं. पण आता पंतप्रधान Narendra Modi यांच्या समोरच त्यांनी आश्वासन दिलंय म्हटल्यावर लवकरच या तहव्वूरची कस्टडी, राणाची कस्टडी भारताला मिळेल अशा प्रकारचा विश्वास त्यांनी दिलेला आहे. मित्रांनो, 26/11चा अटॅक ना खरंच एक भारताच्या इंटेलिजन्सवर एक काळा डाग आहे. म्हणजे मुंबईची इंटेलिजन्स असो, दिल्लीची इंटेलिजन्स असो, यांना जरासुद्धा अंदाजा नव्हता की समुद्रातून सुद्धा पाकिस्तान अशा प्रकारे टेररिस्ट पाठवू शकतात. आणि त्यावेळीचे गृहमंत्री महाराष्ट्राचे RR Patil यांनी काय वक्तव्य केलेलं होतं, अत्यंत लाजिरवाणं ते वक्तव्य होतं. त्यांनी म्हटलेलं होतं की इतने बडे शहर में एखादा ऐसा हादसा हो जाता है. पण RR पाटलांना हा अंदाजा नव्हता की एखाद्या हादसामध्ये ना, अशा छोट्या हादस्यामध्ये 160च्या आसपास लोक मारले जात नाहीत आणि त्यात जवळपास 20 काय ते आपले पोलीस अधिकारी सुद्धा सामील होते.
ज्या घटनेमध्ये 160 लोक मारले जातात आणि ज्या कसाबला पकडण्या अगोदर ज्या प्रकारे काँग्रेस हे अटॅक एक प्रकारे भगवा आतंकवाद आहे आणि या अटॅक मागं BJP किंवा संघालाच कारणीभूत हे लोक धरत होते, जर कसाब कस्टडीमध्ये नसता आला ना जिवंतपणे, या लोकांनी सक्सेसफुली या अटॅकची जिम्मेदारी संघाच्या माथ्यावर मारली असती. ते तर नशीब तो कसाब जिवंत पकडला गेला, नाहीतर संघाच्या माथ्यावर हे अजून एक कलंक लागलं असतं. आणि विचार करा की RR Patil हे ऑन रेकॉर्ड म्हणतात की समुद्रातून अशा प्रकारचा अटॅक होऊ शकतो याचा अंदाजा आम्हाला नव्हताच आणि असा अंदाजा असता तर आम्ही रोखलं असतं ना तेव्हाच. म्हणजे सरकारला बिलकुल सिक्युरिटीचे कन्सर्न नव्हतेच. भारताच्या बॉर्डर ही खुली पडली होती, या कोणाला यायचं आहे त्याला. तेव्हाचे पंतप्रधान Manmohan Singh यांना आपल्या मंत्र्यांची खबर नव्हती, मंत्री कोण कोणत्या कोणत्या प्रकारचे घोटाळे करतायत, म्हणजे 2G scam असोत, कोयला घोटाळा असोत, अशा प्रकारचे मोठे मोठे लाखोतले स्कॅम हे Manmohan Singh यांना माहिती नव्हते. मग आपल्या देशात कशा प्रकारे कोण कोणते टेररिस्ट हे येत आहेत याची खबर पंतप्रधानांना कशा प्रकारे असेल? जो पंतप्रधान केवळ एक बाहेर म्हणजे आपली गांधी परिवाराची गुलामी करण्यात जो व्यस्त राहिला आहे तो भारताची सिक्युरिटी काय सांभाळू शकतो? म्हणून RR Patil यांची चुकी नाही आहे, खरंच त्यांची चुकी नाही आहे. त्यांना कसं काय माहिती असेल? त्यांना दिल्लीतून माहिती आली नसेल की अशा प्रकारचे अटॅकसुद्धा समुद्रातून होऊ शकतात. आणि जेव्हा माहितीच नाही आहे तेव्हा अशा प्रकारचे अटॅक होतात आणि भारतावर हे एक मोठं कलंक आहे. या सगळ्यांना, या 160च्या जवळपास लोकांना अजूनही न्याय मिळालेला नाही आहे. याचा मास्टर माइंड जोपर्यंत Tahawwur Rana हा भारतात येत नाही, सक्सेसफुली याच्या विरोधात सगळे आरोप सिद्ध होत नाहीत आणि जोपर्यंत हा व्यक्ती फाशीच्या फंद्यावर चढत नाही ना, तोपर्यंत त्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या आत्माला सुद्धा शांती भेटणार नाही ज्यांनी या अटॅकमध्ये आपलं जीव गमावलेला आहे. मित्रांनो, कधी कधी ना मला आश्चर्य होतं की यार कशा प्रकारे हे पाकिस्तानमध्ये युवा ज्यांचं वय 25-24 वयापर्यंत आहे, हे लोक कशा प्रकारे जिहादच्या या एका शब्दावर आपलं सर्वस्व भवितव्य हे दावावर लावतात, दावणीवर लावतात. आणि भारतासारख्या देशात जो की ॲक्च्युली सदैव पाकिस्तानला मैत्रीपूर्ण हात देत आलेला आहे, ते अटल बिहारी वाजपेयी असोत, पंतप्रधान त्यावेळीचे पंडित जवाहरलाल नेहरू असोत, यांनी वेळोवेळी पाकिस्तानशी मैत्रीपूर्ण संबंध साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण हे असे मूर्ख लोक केवळ इस्लामिक राज्य भारतात प्रस्थापित व्हावं म्हणून अशा प्रकारचे अटॅक करतात. आणि मग आमचे सेक्युलर नेता काँग्रेसचे असतील आणि इतर जे रिजनल पक्ष आहेत ज्यांना सेक्युलरिझमचा भूत चढलेला असतो ना, ते लोक मग म्हणतात की नाही नाही, हे तर काय ते एक धर्माचं अटॅक नाही आहे किंवा धर्माला आपलं धर्माचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी अशा प्रकारचं हे अटॅक होत नाहीत, ह्याच्यामागे वेगळी कारणं आहेत.
तेव्हा मला खरंच शरम वाटते की कितपत बुद्धी आपली हे लोक गहाण ठेवू शकतात आणि वोट बँक पॉलिटिक्ससाठी किती प्रकारच्या कितपत हे लोक खाली पडू शकतात, याचं उत्तम उदाहरण हे काँग्रेसनं देशाला दिलेलं आहे. उद्या कुठल्याही पक्षाला राजकारणात यायचं असेल ना, त्यांनी काँग्रेसचं उदाहरण समोर ठेवावं की कितपत आपण सेक्युलरिझमच्या नावाखाली एक वोट बँकला एक इन्फ्लुएन्स करण्यासाठी आतंकवाद्यांना सुद्धा निर्दोष साबित ही सरकार करू शकते. हे एक्झाम्पल काँग्रेसनं सेट केलेलं आहे. असंच मित्रांनो, आता भविष्य सांगेल की Tahawwur Rana जेव्हा भारतात येईल, आता आणायला एवढा वेळ लागला आहे तर त्याचे आरोप सिद्ध करायला अजून किती वेळ लागतोय हे बघण्यासारखं आहे. पण बीजेपीने सदैवच इंटेन्शन दाखवलेलं आहे की भारताच्या विरोधात ज्या ज्या लोकांनी कारवाई केलेली आहे, एक गतिविधी केली आहे, त्यांच्या विरोधात लवकरात लवकर ते कन्व्हिक्ट सिद्ध व्हावेत आणि त्यांना शिक्षा भेटावी, यासाठी बीजेपी सदैवच प्रयत्नशील राहिलेली आहे. काँग्रेससारखं केवळ आश्वासन देण्यात हे बीजेपीनं कधीच मानलेलं नाही. जोपर्यंत तो व्यक्तीला शिक्षा भेटत नाही तोपर्यंत बीजेपीचे नेते हे प्रयत्नशील असतात. म्हणून मला अपेक्षा आहे की या राणाला सुद्धा फाशीच्या फंद्यावर पोहोचवेपर्यंत Narendra Modi हे शांत बसणार नाहीत आणि त्यामुळेच तर याला अमेरिकेतून भारतात डिपोर्ट केलं जातं. आता बघूयात पुढं काय होतंय. असंच मित्रांनो, तुमची मतं याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.